सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उबाठा गटाचे युवासेना सचिव आमदार वरुण सरदेसाई यांचा nashik दौरा होता. आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता पत्रकारांशी बोलताना त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली आहे. उत्तर महाराष्ट्रातील चार जिल्ह्याची बैठक घेणार असल्याचीही माहिती दिली आहे. लोकसभा निहाय तालुका अध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहोत, तसेच निवडणुकीत कशी कामगिरी करायची यावर चर्चा पदाधिकाऱ्यांशी करणार आहोत. लोकसभेच्या निवडणुकीत आम्हाला यश मिळावे, मात्र विधानसभा निवडणुकीत जो पराभव आहे तो धक्कादायक होता. वोट चोरीचा प्रयत्न झाला, त्यावर राहुल गांधीही काम करत आहेत, ते येणाऱ्या काळात त्याची माहिती घेतली जाईल. आगामी nashik मनपात महापौर शिवसेना ठरवणार, हा प्रश्न भाजपच्या आमदारांनी मांडलाय. हा प्रश्न त्यांनीच उपस्थित केलाय. हा जैन समाज भाजप सोबत असल्याचं पहिलं, जैन समाजाने हातात हत्यार घेतला आहे, त्यावर भाजपाने ठरवायचंय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि आमदार म्हणून आदित्य ठाकरे यांच्या काळात हे काम झालंय. वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, हे आनंदाचे क्षण आहे. निवडणुकीत काय करायचे ते दोघे ठरवतील. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले हे क्षण आमच्यासाठी महत्वाचे. निवडणुकीत इलेक्टिव्ह मेरिट बघून संधी दिली जाईल. युवासेना करता कोणत्या प्रकारचे कोटा नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर काय करायचे हे पक्षवरिष्ठ ठरवतील. काँग्रेस लांब जात नाही, इतर विषयांवर मी बोलणे उचित नाही. भाजपची विचारसरणी ही सर्वांचीही शक्य नाही. काय खायचे हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. भाजप काहीही झालं तरी काँग्रेसला जबाबदार धरता, अगदी नेहरूपर्यंत जाता. भाजप अकरा वर्षे काय करता यावर त्यांनी बोलावं, अशा विविध विषयांवर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
शेवटी बघा कसं आहे की जवळपास वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे एकत्र आले, एका व्यासपीठावर आले, हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि अतिशय आनंदाचं सुद्धा आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायला राज ठाकरे साहेब हे स्वतः मातोश्री बंगल्यावर आले. हे सगळे अतिशय पॉझिटिव्ह संकेत आहेत. शेवटी आता युती करायची, मग किती जागा द्यायच्या, किती जागा घ्यायच्या, या मला वाटतं दोन पक्षाचे जे प्रमुख आहेत हा निर्णय तेच घेऊ शकतात. पण कार्यकर्ते म्हणून हे दोन्ही क्षण म्हणजे जो मोर्चानंतरचा जो विजय मेळावा झाला तेव्हा दोघांनी एकत्र व्यासपीठ शेअर करणं असेल किंवा राज ठाकरे साहेब जेव्हा शुभेच्छा द्यायला मातोश्रीवर उद्धव ठाकरे साहेबांना द्यायला आले, हे दोन्ही क्षण शिवसैनिक म्हणून आम्हाला आमच्यासाठी असतील किंवा मनसेचे मनसैनिक म्हणून असतील, हे अतिशय आनंदाचे क्षण होते. संपूर्ण राज्यव्यापी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या आम्ही आढावा बैठका घेत आहोत. काल पुणे येथे पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठका झाल्या आणि आज nashik येथे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, nashik आणि नगर या चार जिल्ह्यांच्या लोकसभा निहाय तालुका प्रमुखपासून ते जिल्हा प्रमुखपर्यंत जे आमचे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं संघटनेचं काम सुरू आहे, कुठल्या अडीअडचणींना ते सामोरे जात आहेत का, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये च्या निवडणुकांमध्ये युवा सेनेने कशी भूमिका बजावली पाहिजे, या सगळ्या संदर्भात एक चर्चासत्र या बैठकांच्या माध्यमातून आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की आत्ताच nashikला आम्ही पोचलो सकाळी पुण्यावरनं निघाल्यानंतर, तर अतिशय एक उत्साहाचं वातावरण आहे. nashikमध्ये युवा सेनेचं एक नेहमी मोठं जाळं, मोठं संघटन हे उभं राहिलेलं आहे. काही नियुक्त्या या आम्हाला आता करायच्या आहेत. आजच्या बैठकांमधून सगळ्यांबरोबर चर्चा करून, खरं म्हणजे प्रथमेश हा आमचा युवा सेनेचा सहकारी, आता त्याची नियुक्ती ही आता त्याची नियुक्ती ही शिवसेनेच्या महानगर प्रमुख झालेली आहे. त्यामुळे प्रथमेशसोबत सुद्धा चर्चा करून, शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांसोबत चर्चा करून सगळ्यांना विश्वासात घेऊन लवकरच nashikमध्ये सुद्धा आम्हाला नवीन जिल्हा योजनाधिकारी नेमायचा आहे, तो आम्ही नेमणार आहोत.
तुम्ही लोकसभा निहाय आढावा घेत आहेत, परंतु दोन्ही निवडणुकांमध्ये निकालात पण खूप तफावत दिसली. एकदा तुमचा विजय झाला, पराजय झाला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी नेमकं काय मार्गदर्शन असणार आहे?
नाही, कसं आहे की विधानसभेचे जे निकाल लागले हे केवळ महाविकास आघाडीसाठी धक्कादायक नव्हते, तर ते मला वाटतं तेवढेच महायुतीसाठी सुद्धा धक्कादायक होते. कारण जिंकणाऱ्या उमेदवारांना सुद्धा त्यांना वाटत नव्हतं की ते एवढ्या मोठ्या फरकाने जिंकतील आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मतदारांच्या मनामध्ये सुद्धा एक संभ्रम होता की हे नक्की घडलं कसं. लोकसभेमध्ये तेहतीस जागा महाविकास आघाडी जिंकते आणि मग महाविकास आघाडीचे जेमतेम चाळीस पंचेचाळीस आमदारच निवडून येतात. हे संपूर्ण एक संशयास्पद होतं, धक्कादायक होतं. आणि आता शेवटी राहुल गांधीजींनी सुद्धा जो एक वोट चोरीचा जो जे काय संशोधन केलेलं आहे त्यांनी भांडेफोड केलेला आहे. आता महाराष्ट्रातील सुद्धा काही प्रकरणंही समोर येत आहेत, त्यामुळे त्यामुळे हे घडलंय का किंवा काही दुसरी कारणं आहेत का, हे तर आम्ही करतच राहू. पण दुसऱ्या बाजूला सध्याच्या मंत्रिमंडळातील जे काही मंत्र्यांचे कारनामे आहेत हे पाहता जनतेच्या मनामध्ये प्रचंड मोठा रोष आहे आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, विरोधी पक्षाकडे महाराष्ट्राची जनता ही अतिशय आशेने पाहते आणि त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये खास करून nashikमध्ये आमच्या पक्षाचे अतिशय चांगल्या यांनी नगरसेवक हे निवडून येतील आणि महापौरसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच ठरवेल. नाही, मला एक ह्यामध्ये कळलेलं नाही की शेवटी कबूतरखान्यांवर बंदी का घातली गेली, कारण हायकोर्टाचा निर्णय आला.
हा प्रश्न कोणी विचारला? हा भाजपच्याच आमदारांनी विचारला. त्या विरोधात आंदोलन कोणी केलं? भाजपचेच नेते आणि मंत्री असलेल्या लोढांनीच केला. जैन समाज जास्तीत जास्त मतदान हे कोणाला पारंपरिक पद्धतीने करत आले? हे भाजपला करत आले. म्हणजे प्रश्न पण यांनीच निर्माण केला. सभागृहात ऑन रेकॉर्ड प्रश्न सुद्धा त्यांच्याच आमदारांनी विचारायचा, आंदोलन सुद्धा त्यांनीच करायचं आणि मग त्यांच्याच मुख्यमंत्र्यांनी आश्वासन द्यायचं की आम्ही हे कुठेतरी आता कंट्रोल फिडिंग करू. त्यामुळे हा सगळा स्वतःच एखादा प्रश्न निर्माण करायचा, मग स्वतःच त्यावर उत्तर काहीतरी देण्याचा प्रयत्न करायचं, हा सगळा एक नॅरेटिव्हचा भाग आहे. आणि दुसरा माझा असा प्रश्न आहे की तुम्ही एकदा म्हणता की कोर्टाची ऑर्डर आहे म्हणून आम्ही कबूतरखाने आम्ही बंद केले, आणि मग ते बंद केल्याच्या नंतर मीडियाच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आम्ही पाहिलंय की काही लोक तिकडे शस्त्र घेऊन गेले आणि ताडपत्री फाडण्यात आली. मग माझा प्रश्न असा आहे की गेल्या अधिवेशनामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की सर्व धार्मिक स्थळांवरचे आम्ही भोंगे उतरवले कारण कोर्टाचा निर्णय होता. मग जर मुस्लिम समाजाच्या लोकांनी तेव्हा जर हातात शस्त्र घेतली असती तर तुम्ही असंच त्याला काही कंट्रोल्ड नॉईज, ॲम्बियंट नॉईज वगैरे उत्तर दिलं असतं का? त्यांनी जर उद्या मुस्लिम समाजाने सरकारला कोर्टाच्या निर्देशाचं पालन केलं त्यावर काही आपण बोलणार नाही, पण काही जैन समाजाच्या लोकांनी अजूनही एफ I R झाला नाही, त्यांनी हातामध्ये शस्त्र घेतलेली आहेत, यावर त्यांनी आता उत्तरं दिली पाहिजे.
जागर जनस्थान करिता संदीप नवसे, nashik.